नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तलाव जेव्हा पाण्याने भरलेला असतो तेव्हा मासे किड्यांना खातात, किड्यांना खातात आणि जेव्हा तलावातलं पाणी संपते तेव्हा मात्र किडे माशाला खात असतात. म्हणून माणसात कधीच गर्व करू नये. उदाहरणार्थ, एका गावात एक सावकार होता. त्याच्याकडे धन दौलत पद पैसा प्रसिद्धी सर्व काय होते, सर्व काय होतं. आणि तो काय करायचा, मात्र त्याला एक वाईट व्यसन होतं, ती म्हणजे बाई बाटली. त्याच्या मुलांना एक वाईट व्यसन होतं, बाई बाटली पत्ते मटका गुटखा असे सर्व काय व्यसन होते. व्यसन असल्यामुळं त्याच्या मुलानं या सावकारांने जे कमावलं होतं ते सर्वच त्यानं गमावलं आणि त्याच्यावर हे उपासमारीची वेळ आली. म्हणजेच त्याच्यावर हे याची वेळ आली. तो रोज लोकांची रोजंदारी करू लागला आणि रोजंदारी करून तो त्याचा स्वतःचा उदरनिर्वाह त्याचा मुलगा करू लागला, त्याचा आईच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो फक्त एवढंच की माणसानं कधीच त्याच्याकडं पद पैसा प्रसिद्धी किंवा हे असेल त्याचा कधीच गर्व गुमान करू नये, कारण दिवस कोणाचे कधी बदलतील हे सांगता येत नसते. म्हणून माणसाने कधीच कोणाचा व कशाचा गर्व करू नये, नसता अशी वेळ माणसावर सुद्धा तुमच्यावर सुद्धा येऊ शकतं. एवढंच ठिकाणी मला सांगितलं म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा कामा पडेल. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून एवढं धन्यवाद सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा बदल.